नमस्कार मंडळी, चला तर मटकी, मूग, हरभरे ह्या सर्व कडधान्यांना घरच्या घरी मार्केटसारखे मोड कसे आणायचे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजे अशाच व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. अगदी आपल्याला इथे थोडं गरम पाणी करून घ्यायचं आहे, जास्त गरम नाही, जास्त हाताला चटका लागेल इतकं सुद्धा गरम करायचं नाही. आता या पाण्यामध्ये म्हणजे थोडक्यात कोमट केलं, त्यामध्ये एक वाटी मटकी घालून घेतली. आता ही मटकी आपण सकाळी भिजत घालत आहोत, तर आता ही आपल्याला दिवसभर अशीच ठेवायची. संध्याकाळी तुम्ही पाहू शकता इथे व्यवस्थित मटकी आपली भिजलेली आहे. आता तुम्ही जर रात्री भिजत घालत असाल तर सकाळपर्यंत मटकी ठेवायची आहे. आता पहा इथे आपल्याला ही मटकीमधलं पाणी जे आहे ते बाजूला करण्यासाठी इथे मी एक पातेल्यावरती चाळणी घेतलेली आहे, जे की आपण पाणी किंवा ज्यूस गाळण्यासाठी यूज करतो. तुमच्याकडे जी ही कुठली चाळणी असेल त्यामध्ये अशा पद्धतीने मटकीमधलं पाणी वेगळं करण्यासाठी इथे पाच ते सात मिनिटांसाठी मटकी अशीच पांगून ठेवायची आहे, जेणेकरून यामधलं व्यवस्थित पाणी सगळं खाली निथळून जाईल. तर मी आता अशीच मटकी ठेवणार आहे. इथे आता पाच मिनिटं झालेली आहेत. पाच मिनिटांमध्ये आपलं मटकीमधलं सर्व पाणी ह्या पातेल्यामध्ये निघलेलं आहे. आता ही मटकी अशीच मोड आणायला न ठेवता एका कॉटनच्या कपड्यावरती तिला पुन्हा एकदा व्यवस्थित पांगून पाच मिनिटं ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तुम्ही जर ह्या स्टेप फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा मटकीला अजिबात बुरशी येणार नाही आणि मोडसुद्धा लांब सडक पांढरे शुभ्र येतील. तर बऱ्याच जणांचे मोड वेगळेच होतात, तांबडे पडतात, खराब होतात. तर असं न होता तुमचे मोड देखील अशाच पद्धतीने येतील. त्यामुळे ह्या सर्व व्हिडिओमधल्या स्टेप तुम्ही फॉलो करा. इथे आता आपल्या मटकीला पांगून ठेवून पाच मिनिटं झालेली आहेत. मटकी व्यवस्थित सुकली किंवा त्यामधलं पाणी जे आहे ते ऑब्झर्व झालेलं आहे. आता ही मटकी आपल्याला मोड आणण्यासाठी एक मी इथे पुरणाची चाळणी घेतलेली आहे, त्याखाली कढई ठेवली. तुमच्याकडे कुठलंही भांडं जेणेकरून आपली चाळणी जी आहे ते अर्ध्याच्या वर कव्हर होईल असं आपल्याला भांडं किंवा पूर्ण जरी झालं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला ही मटकी जी आहे जिथपर्यंत कढईमध्ये चाळणी कव्हर झाली तिथपर्यंतच अशा पद्धतीने ती मटकी लावून घ्यायची आहे. जास्त वर नको, मटकी उघडी ठेवायची नाही, त्यामुळे खालच्या बाजूने सुद्धा नाही आणि वरच्या बाजूने सुद्धा उघडी राहता कामा नये. आता इथे चार लेयरमध्ये आपण रुमालाची घडी करून घेतली आणि सर्व बाजूने आपल्याला मटकी जे आहे ते कव्हर करून घ्यायची आहे, म्हणजे झाकून ठेवायची आहे. मटकी उघडी ठेवायची नाही. त्यावरती घट्ट बसेल असं आपण झाकणसुद्धा ठेवलेलं आहे. कुठलंही ताट किंवा झाकणी जी असती ती तुम्ही ठेवू शकता, फक्त पूर्ण त्यामध्ये कव्हर झालं पाहिजे. इथे आता आपण रात्रभर मटकी ठेवली, सकाळी पाहू शकता याला अगदी थोडे थोडे मोड आलेले आहे. पण इथे आता यामधली अर्धी मटकी जी आहे ती मी भाजीसाठी यूज करायला घेत आहे. त्यामुळे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलं की एका रात्रीतून फक्त एवढेच मोड येतात. तर आता आपल्याला आणखीन याला एक दिवस आणि एक रात्र ठेवायचं आहे. तर आता यामधली मी अर्धी मटकी जी आहे ते मो भाजीसाठी यूज करणार आहे आणि तुम्हाला पुढचं सुद्धा दाखवणार आहे. तर आता इथे एक दिवस आणि रात्र आपण इथे ठेवल्यानंतर तुम्हाला मी दाखवते मटकीला कसे मोड आले आहे ते. तर इथे पहा छान असे मोड आलेले आहे आणि मटकीला अजिबात बुरशी आलेली नाही. तर आपण फक्त दोनच दिवस ही मटकी अशा पद्धतीने ठेवायची आहे. जास्त दिवस ठेवल्यास तुमच्या मटकीला बुरशी येते किंवा पूर्णतः मोड तयार होतो, मटकी अजिबात राहत नाही. त्यामुळे मटकी दोन दिवसाच्या वर बाहेर ठेवू नये. आता ही एखाद्या बंद झाकणात किंवा कशातही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर पहा अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी लांबसडक पांढरे शुभ्र मोड आणू शकता. अगदी सहज सोप्या पद्धतीने फक्त यामध्ये सांगितलेल्या स्टेप फॉलो करायला विसरू नका, कारण तुम्ही जर एकही स्टेप फॉलो केली नाही तर तुमच्यासुद्धा मटकीला बुरशी येईल आणि व्यवस्थित मोड येणार नाहीत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.